करंजीचा अजिबात खुळखुळा झालेला नाही, मस्त टपोरी भरपूर सारण असलेली करंजी तयार झाली आहे. एकसारख्या रंगावर तळली सुद्धा गेली आहे. अजिबात तेलकट होत नाही आणि मऊ सुद्धा पडत नाही. आणि बिलकुल सुद्धा मैदा न वापरता या खारीसारख्या भरपूर लेअर पडलेल्या अगदी खुसखुशीत अशा आपल्या या आजच्या पुडाच्या करंज्या आहेत. आणि या करंज्या अजूनच सुंदर होण्यामागचं अजून एक कारण म्हणजे या करंज्या माझ्या सासूबाईंनी केलेल्या आहेत. तर आज त्यांच्या हातच्या या सुरेख अशा करंज्या त्या तुम्हालाही शिकवणार आहेत. तर सासूबाईंसारख्या अगदी मस्त खुसखुशीत अगदी खारीसारख्या लेअर पडलेल्या जर करंज्या तुम्हाला करायच्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला लागूयात. तर आधी आपण इथे करंजीसाठी लागणारं सारण करून घेऊयात. तर इथे मी दोन वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तसेच अर्धी वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. त्याचसोबत आपल्याला पाऊण वाटी इतकी पिठी साखर देखील लागणार आहे. आता थोडेसे मनुके, एक चमचाभर आपल्याला वेलची पावडर आणि अगदी थोडेसे चारोळे देखील लागणार आहेत. आता एक चमचा आपल्याला रवा भाजण्यासाठी साजूक तूप लागणार आहे आणि इथे मी ड्रायफ्रूट्स अख्खे न घालता त्याची अशी थोडीशी भरड करून घेतलेली आहे. तसेच दोन चमचे आपल्याला खसखस देखील लागणार आहे. चला तर लगेच आता सारण करून घेऊयात. तर सारण करण्यासाठी एक कढई गरम करून त्यामध्ये मी दोन वाटी खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे. हा खोबऱ्याचा किस आपल्याला दीड ते दोन मिनिटं चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आपल्या या ज्या करंज्या बनणार आहेत त्या महिनाभर जवळपास बाहेर चांगल्या आरामात टिकतात, त्यामुळे खोबऱ्याचा वास लागू नये त्यासाठी आपल्याला खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, दीड ते दोन मिनिटांनंतर अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे खोबरं काढून एका प्लेटमध्ये घेऊयात. खोबऱ्याचा किस करण्याऐवजी तुम्ही खोबरं मिक्सरवर बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे खोबरं आपण काढून घेऊयात आणि याच कढईमध्ये दोन चमचे आपण खसखस घेणार आहोत, ती सुद्धा अगदी काही सेकंद भाजून घ्यायची आहे. तर हे पहा, जवळपास तीस ते चाळीस सेकंदांमध्येच आपल्या खसखसचा कलर मस्त असा बदललेला आहे. आता ही खसखस सुद्धा आपण काढून एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता आपली खसखससुद्धा भाजून झालेली आहे. आता या कढईमध्ये एक चमचाभर आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला अर्धी वाटी आपण जे रवा घेतला होता तो रवाही यामध्ये घालायचा आहे. आता हा रवासुद्धा अगदी मंद आचेवर आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅस अतिशय मंद असावा, नाहीतर रवा लगेचच करपू शकतो. तर आता इथे आपल्याला रवा भाजून दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपला रवासुद्धा छान खरपूस असा भाजला गेलेला आहे. आता हा रवासुद्धा आपण बाजूला काढून घेऊयात. आता आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते एका मोठ्या बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. आणि खोबरं मोठं असल्यामुळे करंजीला त्याची बिळं पडू शकतात, त्यामुळे आपल्याला हे खोबरं हाताने छान असं बारीक कुस्करून घ्यायचं आहे. खोबरं छान भाजलं गेल्यामुळे लगेचच हातांनी त्याचा भुगा व्हायला लागतो, त्यामुळे हातांनी अगदी व्यवस्थित आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. आता या भाजलेल्या खोबऱ्यामध्येच आपण जी खसखस भाजून ठेवली होती तीही घालून घेऊयात. आता त्याचबरोबर यामध्ये चारोळे, मनुके आणि ड्रायफ्रूटची जी पावडर करून घेतली होती तीही घालून घेणार आहोत. तुम्हाला ड्रायफ्रूटची पावडर टाकायची नसेल तर तुम्ही अख्खे ड्रायफ्रूट टाकलेत तरीही काही हरकत नाही. आता यामध्येच आपण भाजलेला रवा देखील घालून घेणार आहोत. आता हे सगळे जिन्नस चमच्याने आपण छान एकजीव करून घेऊयात. आता हे मिश्रण चमच्याने छान हलवून घेतल्यानंतर याला आपल्याला व्यवस्थित थंड होऊन द्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण छान थंडगार झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. आता पिठी साखर घातल्यानंतर यामध्येच आपल्याला छान चव येण्यासाठी एक ते दोन चमचे इलायचीचा पावडर घालून घ्यायची आहे. आता हे सगळे जे जिन्नस आहेत ते हातांनी आपण एकमेकांना छान चोळून त्याची पावडर करून घेऊयात. इथे या इतक्या सारणासाठी मी पाऊण वाटी पिठी साखर वापरलेली आहे, पण तुम्ही गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे जे आपण सारण केलं आहे ते सुद्धा असंच बाहेर डब्यामध्ये महिनाभर चांगलं बाहेर टिकू शकतं, त्यामुळे तुम्ही हे सारण आधीसुद्धा करून ठेवू शकता. आता इथे मी लगेचच पीठ मळायला घेणार आहे. तर इथे मी करंजीचं पीठ मळण्यासाठी दीड ग्लास रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठा रवा तुम्ही मिक्सरवर बारीक करून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून हे चांगलं एकजीव हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाच ते सहा चमचे तेल कडकडीत गरम करून ते घालून घ्यायचं आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो भरून आपल्याला पाच ते सहा चमचे तेल घ्यायचं आहे. पण तेल व्यवस्थित आपल्याला गरमच करून घ्यायचं आहे, साधं तेल अजिबातही घालायचं नाही. आता हे गरम तेल घातल्यानंतर आपल्याला या रव्याला ते तेल चांगलं चोळून घ्यायचं आहे. जवळपास एक मिनिटभर याला तेल चांगलं चोळून घेतल्यानंतर यामध्ये लागेल असं आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणी वापरलं तरीही चालेल.
तर इथे आपल्याला लागेल असंच दूध किंवा पाणी घालून याचा घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना आपल्याला अगदी घट्ट मळायचं आहे, ते अजिबातही सैल राहता कामा नये. त्यामुळे लागेल असंच यामध्ये दूध किंवा पाणी घालून याचा आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने जवळपास दीड ते दोन मिनिटं ही कणिक आपण छान मळून घेतलेली आहे. ही कणिक आपल्याला चार ते पाच मिनिटं चांगली मऊसर होईपर्यंत मळून घ्यायची आहे. पण अजिबातही याला आता एक्स्ट्राचं दूध किंवा पाणी लावायची अजिबातही गरज नाही. तर आता हे पहा, चार ते पाच मिनिटांनंतर आपली ही कणिक अगदी मऊसर अशी झालेली आहे. आता याचा जो गोळा आपला तयार झालेला आहे यावर झाकण ठेवूयात आणि साधारणतः दोन ते तीन तास याला चांगलं आपल्याला भिजू द्यायचं आहे. तर आता हे पहा, दोन ते तीन तासानंतर आपली कणिक छान अशी भिजलेली आहे. आता याचे अगदी बारीक बारीक तुकडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि हे मिश्रण दोन ते तीन वेळा आपल्याला मिक्सरवरती चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपलं मिक्सरवरती हे मिश्रण फिरवून झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचं मिश्रण देखील छोटे छोटे गोळे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि छान असं फिरवून घेऊयात. आणि आता हे जे फिरवलेलं आपलं मिश्रण आहे त्याचं परत एकदा आपण मिनिटभर चांगलं मळून पीठ घेणार आहोत. आता आपला रवा दोन ते तीन तास भिजत ठेवल्यामुळे छान असा मुरलेला आहे आणि पीठसुद्धा अगदी आपल्याला हवं तसं मऊसर झालेलं आहे. तुम्ही हे मिश्रण मिक्सरवर न फिरवता वरुट्या पाट्यावरती चांगलं असं ठेचून घेतलं तरीही अगदी खुसखुशीत याच्या करंज्या होतात. तर आता आपलं पीठसुद्धा छान मळून झालेलं आहे. आता यासाठी लागणारा आपण साठा तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला पाव वाटी इतकं तेल घालून याची एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपल्या पोळीला लावल्यामुळे त्याला लेयर्स अगदी सुंदर खारीसारखे येतात. तर आता हे पहा, अशा पद्धतीने थोडं थोडं तेल टाकत आपल्याला एकदम स्मूथ अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता हे पहा, ही आपली पेस्टसुद्धा रेडी झालेली आहे. आता लगेचच जे आपण पीठ मळलेलं होतं त्याचा एक छोटासा गोळा घेऊयात आणि त्याची हवी तितकी आपल्याला पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. जितकी शक्य होईल तितकी आपल्याला ही पोळी पातळ लाटायची आहे, कारण पोळी जितकी पातळ लाटली जाते तेवढेच सुंदर आणि भरपूर लेअर आपल्या या करंजीला येतात. त्यामुळे अगदी पातळ शक्य होईल तितकी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने माझी ही पोळी छान अशी पातळ लाटून झालेली आहे. आता ही पोळी काढून आपण एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात.
आणि पुन्हा एकदा परत छोटासा गोळा घेऊन आपल्याला तोही तसाच अगदी पातळ लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एका पोळीची देखील करंजी करू शकता, पण जर अशा पद्धतीने तुम्ही एकावर एक दोन पोळ्या ठेवून जर त्याची करंजी केली तर त्याला खूप सुंदर असे लेयर्स येतात. तर आता आपली दुसरी पोळी देखील पातळसर लाटून झालेली आहे. आता यावर आपण तेल आणि कॉर्नफ्लॉवरचं जे मिश्रण केलं होतं तो साठा आपण यावर लावून घेऊयात. हा साठा आपल्याला व्यवस्थित सगळ्या बाजूंनी छान लावून घ्यायचा आहे. अजिबातही कुठे जागा न सोडता सगळ्या बाजूंनी आपल्याला हा साठा लावून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर बाजारमध्ये करंजीचा साठा उपलब्ध असतो. अगदी कमी किमतीमध्ये हा साठा आपल्याला मिळतो. तुम्ही तो घेतलात तरीही काही हरकत नाही. आता आपल्या एका पोळीला साठा लावून झालेला आहे. आता त्यावर मगाशी जी लाटली होती ती पोळी आपण लावून घेऊयात. आणि आता त्या पोळीवर सुद्धा मगासारखाच आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्या दोन्ही सुद्धा पोळ्यांना मस्त भरपूर असा साठा लावून झालेला आहे. आता या ज्या दोन्ही पोळ्या आहेत त्याची आपण एका बाजूंनी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे रोल करून घेऊयात. आता अशा पद्धतीने मस्त रोल करून झाल्यानंतर त्याच्या कडा आपण कापून घेऊयात दोन्ही बाजूंच्या आणि अगदी छोटे छोटे असे त्याचे पेढ्यांइतके गोळे करायचे आहेत. तर हे पहा, साधारणतः दोन पोळ्यांचे जवळपास नऊ ते दहा इथे गोळे आपले करून तयार झालेले आहेत. आता त्यापैकी एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्याच्या किनारी अजिबातही आपल्याला खूप लाटायच्या नाहीयेत, कारण जर किनारी लाटल्या गेल्या तर मग आपल्या या करंजीला छान अशी लेअर सुटत नाहीत. आता मस्त करंजीसाठी लागणारी पारी आपली लाटून झालेली आहे. आता याच्या किनारींना आपल्याला दुधाचं बोट लावून घ्यायचं आहे, त्यामुळे करंजी आपली एकसारखी अशी चिकटली जाते आणि तेलात टाकल्यानंतर ती सुटत देखील नाही. आता यामध्ये मावेल इतकं भरपूर असं सारण आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि आता त्याच्या कडा एकसारख्या अशा मिटून घेऊयात आपण. या करंजी तुम्हाला पाहताना खूपच किचकट वाटत असतील, पण हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण व्यवस्थित पहा आणि अशा पद्धतीनेच तुम्ही करंज्या करा. पहा, एक सुद्धा करंजी तुमची फेल जाणार नाही. अगदी मस्त खुसखुशीत आणि भरपूर लेअर सुटलेल्या तुमच्या या करंज्या बनतील. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली करंजी करून तयार झालेली आहे.
आता लगेचच एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घेऊयात. तेल आपल्याला खूप कडकडीत असं गरम करायचं नाहीये, कारण जर तेल खूप गरम असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही करंजी सोडल्या तर त्या लगेचच गोल्डन ब्राऊन व्हायला लागतात आणि त्याला व्यवस्थित पदर देखील सुटत नाही. त्यामुळे हलकंसं तेल गरम झालं की मग यामध्ये आपल्याला करंज्या सोडून घ्यायच्या आहेत. आणि आता एक बाजू अगदी वीस ते तीस सेकंद तळून झाल्यानंतर लगेचच पलटी करून दुसरी बाजू देखील वीस ते तीस सेकंद आपल्याला मस्त गोल्डन अशी तळायची आहे. या करंज्या तळायला खूप जास्त वेळही लागत नाही, अगदी अर्ध्या मिनिटांमध्ये आपल्या या करंज्या तळून तयार होतात. आणि आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकत असाल की किती सुंदर कलर आपल्या या करंज्यांना आलेला आहे आणि अगदी खारीसारखे लेयर्स देखील सुटलेले आहेत. तर अशाच पद्धतीने आता बाकीच्या करंज्या देखील आपण तळून घेऊयात. या करंज्या आपल्याला एकदमच लाटून ठेवायच्या नाहीयेत, तर जसजशा लाटून होतील तसतशाच त्या लगेच तळूनही घ्यायच्या आहेत, कारण लगेचच त्या सुकतात आणि मग तेलामध्ये सोडल्यानंतर त्याच्यामधलं जे सारण आहे ते बाहेर निघायला लागतं. त्यामुळे जसजशा आपल्या करंज्या बनवून होतील तसतशा त्या लगेचच तळून घ्यायच्या आहेत. काय मग कशा वाटतात आपल्या आजच्या या खुसखुशीत अशा पुडाच्या करंज्या? आता या दिवाळीला करंज्या करण्यासाठी अजिबातही घाबरायची गरज नाही. सरळ Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलवरती जायचं आणि करंजीचा व्हिडिओ पाहायचा. मग काय, मस्त खारीसारख्या खुसखुशीत अशा आपल्या करंज्या बनवून तयार होतील. आणि हो, आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक आणि शेअरही करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.